नमस्कार मंडळी, स्वागत आहे Shree chavan nine seven वर. तर बघा, मी आज शेताकडे आलोय आणि तुम्हाला माहिती आहे, पहिली गोष्ट तर माझ्या भावांनो आणि माझ्या बहिणींनो आणि माझी पूर्ण यूट्यूब फॅमिली, खूप दिवस झालं मी व्हिडिओ सोडलं नाही, तुम्हाला पण माहिती आहे काही कारणामुळं. तर तुम्ही सगळे बरे आहेत ना? मी पण मस्त आहे. तर मी आता म्हणजे व्हिडिओ न सोडण्याचं कारण तर सांगणार नाही, पण एवढं सांगू शकतो की तुम्हाला व्हिडिओ रोज बघायला भेटेल माझे. आणि खरं तर तुम्हाला सांगणार आहे मी नाही का, तुम्हाला माझे व्हिडिओ पहिले ब्लॉग बघितलेला आहे शेतामधली जेवणाचं बेत, तर तुम्हाला एक नवीनच व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आणि नवीन व्हिडिओ म्हणजे तुम्हाला माझं संघ नाही का, माझा भाऊ आहे म्हणजे मित्र आहे आम्ही, तर तुम्हाला कशा कसे व्हिडिओ आणि काय ते तुम्हाला सांगतेस दादा, प्रशांत दादा माझं भाऊ म्हणजे फ्रेंड आहे, पण फ्रेंडपेक्षा जास्त आम्ही भावाचं नातं आहे आमचं. तर तुम्हाला सांगाल प्रशांत दादा, या बघू.
नमस्कार, मी प्रशांत घोडके. आतापर्यंत माझा मित्र श्री आतापर्यंत भरपूर व्हिडिओ त्यांनी बनवलेले आहेत, पण इथून पुढं तुम्हाला संतांची, शुरांची व वारकरी संप्रदायाचे विचार याच्यावर ऐकायला भेटतील. योग्य ते ज्ञान दिलं जाईल. संतांचे, शुरांचे विचार तुम्हाला सांगितलं जाईल. तुम्हाला जर ते आवडले असतील तर
आणि तुम्हाला आणि तुम्हाला ते आवडणारच, कारण की मला गॅरंटी आहे तुम्हाला ज्ञान एवढं चांगलं भेटणार ना. माझ्या व्हिडिओमध्ये तेवढं काहीच नव्हतं, मी तुम्हाला माहिती आहे ना ब्लॉग करायचो आणि शेतामधलं दाखवायचं, त्याच्यापेक्षा तुम्हाला एकदम नवीन नवीन बघायला भेटणार आहे. आणि तुम्हाला जर आवडलं तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट नक्की करा. आणि मला गॅरंटी आहे तुम्हाला आवडणारच आहे, कारण की तुम्हाला नवीन नवीन विषयावर आणि तुमच्या चांगल्यासाठीच जे पण विषय मांडेल ना तुमच्या चांगल्यासाठीच असेल ते. आणि फालतू व्हिडिओ वगैरे काहीच नाही भेटणार, नुसतं चांगले व्हिडिओ तुमच्या ज्ञानासाठी.
हो,
तर चला भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नमस्कार,
तुम्हाला आजपासून रोज व्हिडिओ एक एक भेटलं, एक नाही तर दोन, काही सांगता येत नाही, पण नक्की व्हिडिओ करणार आजपासून. तर स्टार्टिंग चालू आहे, तुमचं सपोर्ट फक्त राहू द्या.
नमस्कार,
चला बाय.
नमस्कार.